तर आत्ता आम्ही रायगडाच्या पायथ्याशी पोहोचलो आहे आणि लगेच गडावरती जायला सुरुवात केली आहे, कारण आम्ही खूप एक्सायटेड आहे की वरती लवकरात लवकर जावं म्हणून.
ए, गाडी निकाल.
वरती चाललोच होतो तर हरी सगळ्यांना प्रश्न विचारत होता की कुणाला दम लागतोय, दम लागतोय का? तर मला पण विचारलं तर मी त्याला सांगितलं. मग
दम नाही लागत बा आपल्याला.
पुढे गेले हरी म्हणतो हे काय आहे? म्हणलं मला नाही माहीत. तर व्हिडिओ काढत असताना मला बघितलं एका भाऊने, म्हणलं की माझा घे, त्याने पण दोन बोटं दाखवली.
हा
चला म्हणलं परत जाऊ पुढे. आता पुढे गेलो एका जणाला म्हणलं मीच सगळ्यांचा व्हिडिओ काढतोय तर माझा कोण काढणार? म्हणलं धर कॅमेरा हातात, माझा पण व्हिडिओ घे. त्याला म्हणलं येतोय का व्हिडिओमध्ये बघ पहिलं. त्याच्याकडे फोन दिला तर त्याने कॅमेरा खूप हलवला. म्हणलं मीच घेतो माझ्या हातात. मग चाललो होतो तर हरी सगळ्यात पुढं, त्याच्या पाठीमागं ओम चालला होता. हरी काय मागं बघायचं नाव नव्हता घेत. तर चैतू सगळ्यात मागं. तर त्याला मी विचारलं काय झालं, तर म्हणतोय फाटली. तर पुढं गेल्यानंतर आम्हाला हा व्ह्यू दिसला, बट धुक्यांमुळं आम्हाला काही जास्त दिसत नव्हतं. तर आता चैतूचं रिॲक्शन बघा याच्यावर गड चढल्यावर.
चैतो चैतो इकडे बघ की काय झालं.
तुम्ही थोडा वेळ थांबा अजून. रोहित
हा
रोहित काय होतंय?
अरे काय होतं रे? हा लागला. हा
अहो तुम्ही थोडं थांबा बघा अजून.
हा थांब ए, ओमा काय होतंय?
रोहित किल्ला
ओमा तुला काय, हरी तुला काय होतंय? काय नाही निवांत ना. ओमा तुला, ओमा तुला करण तुम्हाला
करणार का किती सिस्टीम आहे मागची सिस्टीम पुढे चालली.
मला नाही काय होत.
गाव
बावलंय दमलाय बरं का.
चैतो कमॉन. हा
ओमा कसा वरती चढतोय बघा आणि म्हणतोय आता तू पण ये चल लवकर.
बोल की. हा दमली आहे दमली.
अहो तुम्ही दोन मिनिटं थांबा. रोहित भाऊ कुठे पोहोचते? दोन मिनिटं थांबा. येतोय ना. अ, अरे काय ही हा निसर्गाची. चला ही बघा तुम्ही बघा पहिल्या नंबरला चैतूच आहे.
नैसर्गिक दृष्ट्या
बिमस नका.
या ठिकाणी
रोहित पोचलेला आहे.
त्यांनी वाघ आहे, वाघ आहे.
रोहित रोहित पोचलेला आहे.
रोहित पोचलेला आहे.
तुम्ही अजून थांबा, अजून दोन मिनिटं थांबा.
पाच टक्के बी सोडलं. एक मिनिट
नंतर तर चैतूला तोंडातून शब्द पण फुटत नव्हत नाही बघा.
गेला. हा बोला तोंडात शब्द आहे. हे एकटा दमला भाऊ. हरी हो हाय कर केला हा बरोबर पुढे धबधबा
हे दोघं लय दमल्यात, लय लय दमल्यात हे दोघं.
हिस हिस. हा दाखव तसं तोंड दाखव, बाकी नको दाखव. ही दोस्ती तुटायची नाही.
जसं जसं वरती जाईल तसं तसं वारं लय वाढायला लागलं. म्हणलं आता उडून जातोय का काय. चैतूची तर अख्खी चाल बदलून गेली बघा.
त्याला घे, त्याला घे.
रोहित दिसना आता. अरे पुढे चल, पुढे पुढे चल.
बा
अरे काय होतं ते, मग लाल माती ना त्यातून लेगा सरतोय.
इकडून गेल्यात, आम्ही इकडून चाललोय. कसं ह्यांच्या अगोदर दमली भाऊ, ही काय चढायचे हो. चैतू ह्यो चैतू भाऊ
चैतू त्याचा एक्सपिरियन्स सांगतोय कसं वाटलं ते त्याला. हा जाऊ दे आता. आता पुढचा व्ह्यू बघा कसा दिसतोय. धुके बघा किती आहेत. आता हे जाऊ द्या, हा व्ह्यू बघा आता.
व्हिडिओ काढ
सही.
चैतू काय काठी सोडा नाही आता, कसा लंगाडतोय बघा.
काढला काढ.
पाणी बिन नाही ह्याच्यावर.
काय?
काही दिसणार काहीच.
चल म्हणले लवकर. रोहित बाबा हा
चैतूने कमबॅक केला आहे. आता चैतू सगळ्यात पुढं.
कॅमेरामॅन फोटो
जल्दी बघ.
चैतू म्हणला लय तुमच्या पुढे चाललो, आता जरा आराम करू द्या, बसू द्या जरा एका जागेवर.
हरी हरी हरी
थोडंसं चाललो तर लगेच परत एकदा यांनी ब्रेक घेतला. म्हणलं बसा थोडा वेळ.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की.
ओमा म्हणला माझा एक फोटो काढ, मी एक मस्त पोज देतो.
कर
तर त्याने पोज दिली, दोन्ही हात वर केले.
त्याचं काही जणू काय उडतोय का तू?
म्हणलं आता तू केलं तर मी पण करणार, मी पण केले.
हरी तर काय ऐकत नव्हता, हरी नुसता पळत होता, नुसता पळत होता. मी तर निवांत एक एक स्टेप चालत होतो. म्हणलं हळूहळू जाऊ, दमाने जाऊ. पण हरी म्हणतो ये तू पण पळत. म्हणलं बरं येतो, दोनच मिनटं थांब. तर मी पण सुरुवात केली मग एक दोन आणि तीन, गेलो मग पळत. धुकं एवढं होतं की पुढचं काही दिसतच नव्हतं, पण व्ह्यू एक नंबरच होता. फील आला तो बघूनच. तुम्ही पण बघा आता पुढं. धुक्यांमुळं वरचं काहीच दिसत नव्हतं. तर त्यांचा फोटोशूट चालला होता. मी आपलं पाठीमागून व्हिडिओ काढत हळूहळू येत होतो. अरे पुढं आलते, फोटोशूट काढत होते इथे. म्हणलं आता मला पण भिजायचं आहे. तर हरी बघा कसा असतोय. तर म्हणलं आता मी पण भिजतो थोडासा. भिजून झाल्यावर पुढे चालत गेलो. आता आतमध्ये जायला एंटर करायला एक दरवाजा होता. हा पण व्ह्यू मस्त आहे ना. इथे आल्यावर सगळे म्हणले आता फोटो काढायचा एक. हरी म्हणला माझा वरतीच फोटो काढ. यांची चर्चा चालली होती की उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात मजा येते, पण हिवाळ्यापेक्षा खरं तर पावसाळ्यात मजा येते. वरून पाऊस, खालून हिरवळ. आणि मेन चर्चा, मेन मुद्दा यांचा चालला होता की वडापाव जिरला बरं का. थोडंसं पुढं आल्यावर हा बोगदा होता.
साऱ्या देशावर माझे प्रेम आहे.
तर चैतू म्हणला मला फोटोशूट काढायचा आहे. तर आम्हाला बाजूला केलं. म्हणलं बाजूला हा, मला फोटो काढायचा आहे. एकटाच काढत बसला फोटो. मी पण मग बाहेर येऊन दरवाजाच्या समोर फोटो काढले. दरवाजातून आत एंटरच करत होतो, तेवढ्यात एक आवाज आला, ऐका.
फोटो काढायचा
केवढी हवा चालली बघा. मी सेल्फी स्टिक वरती धरत होतो. म्हणलं वरती धरता धरता सेल्फी स्टिकवर मी पण खालीच जायचं, त्याच्यामुळे लगेच खाली उतरलो.
चौकडी कोरता येणार नाही. ए बाले किल्ला किती काय मित्रांनो? बाले किल्ला चढायला बाले किल्ला
पावसात फिरायची मजाच खूप वेगळी ना.
अशी चालू आहे.
हे रामेश्वर मंदिर.
हे पद्मावती मंदिर आणि बरोबर पद्मावती मंदिराच्या समोर महाराणी सईबाई समाधी आहे.
तुला पोच सापडत नाही चैतू, पोच सापडते काय कधी?
चैतू म्हणतोय मला एक पण पोच सापडत नाही, कसा उभा राहू म्हणतोय.
कशी पोच केली?
हा, इकडे बघ चैतू. नाही नाही, ह्या साईडला.
नाही, मोबाईल मध्ये बघ माझ्या. कसं आहे, कसं आहे दिसायला हे कोण आहे? ओम.
आणि पद्मावती तलावाचं पाणी खरंच खूप गोड आहे. पुढे गेल्यावर एक माकड दिसलं, ते पाणी पित होतं. त्याला म्हणलं इकडे बघ, तुझा एक फोटो काढायचा आहे. तर त्याने पण लगेच बघितलं हो का.
बाकीचे पुढे गेल्यात म्हणून आता दमादमाने आम्ही चाललोय इकडे खाली. धोका.
चैतू काय मोबाईल सोडत नव्हता, फक्त स्नॅप टाकतोय.
चल चल चल, होतोय.
अरे
हरी म्हणतोय आता वरती कसं जाऊ. हरी तर चढला वरती बघा.
नाही, थांबे थांब, हात दे, हात दे.
नंतर हा म्हणतोय हात दे मला, हात दे.
मला माझा
सगळे हात मागत होते तर ओमा बघा काय म्हण
मला पाय द्या, पाय.
मला म्हणतोय तुला पण हात पाहिजे का? म्हणलं नको बाबा मला, मी येतो डायरेक्ट चढून वरती.
लवकर.
आता इकडं वरती तर आलतो पण वरती काहीच नव्हतं, म्हणून जरा वेळ बसलो आणि परत माघारी निघालो. तिथून आलं की लगेच दुसऱ्या पॉईंटला पोचलो आम्ही. खूप पाऊस येत होता तरी व्हिडिओ थांबत नव्हता. मग आम्ही वरती गेलो तर त्या बोगद्यातनं शिरत होतो, तर तिथंच थांबलो होतो. तर एक काका कसे म्हणतात बघा.
पावसापासून संरक्षण.
वरती आलो, थोडा वेळ थांबलो, फोटो वगैरे काढला आणि लगेच खाली निघालो. तिकडून झालं की लगेच नेक्स्ट पॉईंटला निघालो आम्ही.
अरे जावाय इधर आओ, फाट्या फाट्या कोपरे देतो.
आयो I I I I I I.
तिकडे गेलो तर दोन तीन जण गवत खाली टाकत होते, पण ते गवत पण लगेच वरती यायचं, खाली जात नव्हतं. तर म्हणलं आता मी पण करावं तसंच.
हाय.
तर नंतर मी पण एक गवत घेतलं आणि टाकलं, पण व्हिडिओमध्ये ते काय वरून आलंच नव्हतं. म्हणून एकदा परत एकदा दुसऱ्यांदा करायचा ट्राय केला,
ओय बाय बाय बाय
तर दुसऱ्यांदा सक्सेस झालं. व्हिडिओमध्ये आलं ते गवत वरती जाताना.
वंदे मातरम गाणं. अरे ऋत्या काय केलं?
मग दुसऱ्यांदा काय, तिसऱ्यांदा पण ट्राय करायचं चाललो, तिसऱ्यांदा पण टाकलं.
ए अरे ते काय गावात आहे ऋत्या काय गावात आहे बाई?
गवत फेकल्यावर ओमा बघा काय म्हणतोय आता.
दगड फेका बरं, दगड फेका बरं.
मी जिथं उभा होतो तिथंच एक गणपतीची मूर्ती होती. हरीला म्हणलं शूटिंगमध्ये ते पण दाखव आता. ते झालं की तिथल्याच एका बोगद्यात गेलो. बोगद्यात गेल्यानंतर सगळे बघायला उत्सुक की तिकडे काय आहे. तर ओमा आणि ऋतुराज पळतच गेले बघायला काय आहे नाही. तर त्यांना म्हणलं आता तुमची बारी झाली, आता माझी बारी. त्यामुळे त्या दोघांना बाजूला केलं आणि आता मी बघायला लागलो. तर खाली काहीच नव्हतं, दरी होती खूप मोठी. ते झालं की आम्ही काही एका जागेवर थांबतोय का, त्यामुळे लगेच निघालो दुसरीकडे. आता व्ह्यू बघा इथला कसा आहे. तर बघा ह्या पॉईंटला खूप जण वरती बसले होते. तर मी पण म्हणलं की आता मी पण जाणार, त्यामुळे ओमाला म्हणलं हे काठी धर आणि आता मी पण निघतो. तर ओमा म्हणला तू कशाला, सगळेच जाऊ आपण. त्यामुळे सगळेच होत निघालो वरती. तर वरती जाऊन बसलोच होतो तर एक जण येऊन बसला शेजारी. बघा कोण आहे तो. ओमा तर खूप घाबरला, त्याची रिॲक्शन बघा शेजारी. मग त्याला त्याचा मित्र दिसला चैतू. मग तो गेला चैतूच्या शेजारी. चैतू बघा कसा बोटं दाखवतोय. आता जरा वेळ बसून म्हणलं चला आता खाली, म्हणून आता तिथून उतरायला सुरुवातच केली आणि लगेच निघालो बाले किल्ल्याकडे.
चैतू एकटाच आरामात चालला होता स्नॅप काढत काढत. बालेकिल्ल्याच्या खाली गेलो तर एवढी मोठी रांग लागली होती. पंधरा वीस मिनिट तर आम्ही एकाच जागी होतो, लाईन पुढेच जात नव्हती. मी वरती लाईन बघत होतो, पण माझ्या शेजारी एक जण चहा पित होता. बघा तो चहा कसा पितोय, कप फाडून चहा पितोय, कप फाडून. तो व्हिडिओमध्ये बघत नव्हता, तर तिथला एक दादा म्हणला की त्याला म्हणावं स्माईल कर स्माईल, मग बघेल व्हिडिओ कर. आत्ता थोडं वरती आलो आहे, पण तिथे पण आम्ही पाऊण तास थांबलो. थोडं वरती गेलो की एक दादा बघा कसा करतोय.
नाही रे, नाही बा.
One million follower.
यो यो
गावचे युवा उद्योजक तसेच आमचे मित्र प्रथमेश शेठ शेळके आणि काय
वाव वाव
शेळकेंचा भाऊ ह्यो पण ह्यो चै- चैतन्य शेळके.
फार
वाव.
ते झालं की ह्या दादांनी माकडाला फसवलं. माकडे त्यांना खाली येऊन देत नव्हतं, म्हणून त्याला कागद दिला त्यांनी. फायनली बालेकिल्ल्याच्या दरवाजापाशी आलो आम्ही.
ते तू सगळे याच्या अगोदर फोटो काढ.
हा बालेकिल्ल्याच्या आतला नजारा बघा. आम्ही बघतच होतो नजारा, तेवढ्यात ओम म्हणला चला तिकडे जाऊ आणि फोटो काढू.
शेजारी बघ, अय, हे करतोय ह्यो.
यांचा फोटोशूट परत चालू झाला. मी काय फोटो काढले नाही, मी फक्त व्हिडिओ काढत होतो आणि चैतू फोटो काढत होता. तर ते सगळं झालं की आम्ही आलो चंद्रकोर तलावापाशी. तर याला चंद्रकोर तलाव का म्हणतात, कारण की याचा आकार चंद्रकोरसारखा आहे. तर व्हिडिओमध्ये नीट दिसत नसेल, पण हा चंद्रकोर आकाराचा आहे. त्या तलावामध्ये खूप छोटे छोटे मासे होते, तर म्हणले आता माशांचा पण व्हिडिओ काढावा एक, त्यामुळे माशांचा पण व्हिडिओ काढला. थोडंसं पुढं आल्यानंतर या बोर्डवरती लिहिले होते राजवाड्याचे अवशेष, म्हणजे हा राजवाडा होता. तर मी ओमाला म्हणलो, ओमा हा कॅमेरा घे आणि आतून फिरवून आण, कारण माझ्या पायाला थोडं लागलं होतं आणि शूज निघत नव्हता. त्यामुळं त्यालाच म्हणलं की जा आणि आतून फिरवून आण.
अरे इथं शिवाजी महाराज होतो बरं का.
तर अजून खूप काही बघण्यासारखं होतं, बट माझ्या फोनमध्ये तेवढी बॅटरी नव्हती, त्यामुळे पुढचे व्हिडिओ काय काढले नाहीत. एवढा सगळा प्रवास झाल्यानंतर आम्ही परत खाली उतरलो आणि आलो घरी.